नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सौर ऊर्जा विदयुत कुंपनाचे आमदार आशिष देशमुख यांचे हस्ते वाटप. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील खापा वनपरिक्षेत्र वनविभाग नागपूर अंतर्गत पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या वनालगत असलेली गावे खुबाळा, रिसाळा व उमरी जांभळापाणी या गावांची डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जन वन विकास योजनेकरिता निवड करण्यात आली. त्या माध्यमातून या गावात गाव विकास समिती स्थापन करण्यात आली. योजनेतील पानलाभार्थ्यांना मंगळवार सतरा जून रोजी आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांच्या हस्ते उमरी जांभळापाणी येथे वनपरिक्षेत्र खापा व ग्राम विकास समिती खुबाळा, रिसाळा व उमरी जांभळापाणी याच्या संयुक्त विद्यमानाने तिन्ही गावातील लाभार्थ्यांना सौर ऊर्जा विदयुत कुंपण वाटप करण्यात आले. यावेळी आमदार आशिष देशमुख यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. सदर योजनेतील प्राप्त अनुदानातून वनपरिक्षेत्र खापा व गाव विकास समिती खुबाळा, रिसाळा व उमरी जांभळापाणी यांच्या संयुक्त विद्यमानाने ज्या शेतक यांची शेती पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या लगत आहे व जेथे वन्यप्राण्याचा वावर जास्त आहे, तसेच वन्यप्राण्यांद्वारे शेतपीक नुकसानीच्या घटना होतात, अशा शेतक यांची या योजनेत निवड करण्यात आली आहे. त्यापैकी प्राप्त अनुदानानुसार खुबाळा गावातील एकशे पंचेचाळीस लाभार्थी, रिसाळा गावातील नव्वद व उमरी जांभळापाणी गावातील पंचाहत्तर शेतक यांची निवड करण्यात आली असून असे एकूण तीनशे दहा लाभार्थ्यांना सौर ऊर्जा वन्यजीव प्रतिबंधक कुंपणाकरिता निवड करण्यात आली. याप्रसंगी एस जी आथवले वनपरिक्षेत्र अधिकारी खापा, एस डी गडलिंगे क्षेत्रसहाय्यक खुबाळा, ग्राम परिस्थितिकी विकास समितीचे अध्यक्ष नरेंद्र लांजवार, वनरक्षक पोपट कुकलारे, वन विभागाचे कर्मचारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.